स्वयंम सिद्धी न्यूज, आपला हक्क आपला चॅनल. मकर संक्रांतीचा सण राज्यभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतो आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या कोथळी गावामध्ये देखील विशेष कार्यक्रमाचं या निमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं. मकर संक्रांतीच्या निमित्त कोथळीमध्ये महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यामध्ये प्रामुख्याने महिलांसाठी फणी गेम्सचे आयोजन करण्यात आलं होतं. कोथळी येथील जिनवाणी महिला मंडळाच्या वतीनं आज अण्णाभाऊ चौगुले सांस्कृतिक सभागृहात होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून विविध खेळ खेळले गेले. यामध्ये शेकडो महिलांनी आपला सहभाग नोंदवला. या होम मिनिस्टर पैठणी साडीच्या पहिल्या क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या रेखा पाटील तर दोन नंबरच्या स्थानी प्रतीक्षा खवाटे या होत्या, तर तिसऱ्या स्थानी अंजू गंगाई या होत्या. यावेळी स्वाती अंबाडे आणि प्रतीक्षा दातार या कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानी होत्या. या कार्यक्रमाचे प्रायोजक त्रिमूर्ती ज्वेलर्स आणि त्रिशला इसरांना हे होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तेजश्री पाटील या होत्या. ग्रुपच्या अध्यक्ष उपाध्यक्षा वर्षा जैन यांच्यासह भाग्यश्री बोरगावे, स्वाती इंगळे, दीपा पाटील, दीपा खवाटे, सोनिया इंगळे, सारिका बोरगावे, त्रिशला कुपाडे, मीना हाळे, सुषमा हाळे, आशा हुलिकिरे, सुजाता पाटील यांच्यासह जिनवाणी महिला मंडळाच्या सदस्य मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. यावेळी प्रास्ताविक आणि आभार शर्मिला हुलिकिरे यांनी म्हटले. ब्युरो रिपोर्ट, स्वयंसिद्धी न्यूज, कोल्हापूर.
जिनवानी महिला मंडळ स्थापन केलं आहे. रोजच्या रहाट काडग्यातून त्या महिला बाहेर याव्यात, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावं यासाठी आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे, मंडळ स्थापन केलेले आहे. या मंडळाला सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग होऊन आम्हाला सह सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमाला सर्व महिला सदस्या आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून मदत करीत असतात.
मार्फत संक्रांतीनिमित्त आम्ही आज होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यासाठी दोन अडीचशे महिला उप उपस्थित होत्या. महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आणि यासाठी आम्हाला प्रायोजक म्हणून त्रिमूर्ती ज्वेलर्स आणि सौ त्रिशला इसराना यांचं सहकार्य लाभलं. आम्ही यासाठी एक नंबरला पैठणी देण्यात आली होती आमच्यामार्फत, दोन नंबरला सोन्याची नथ देण्यात आलेली आहे आणि तीन नंबरला चांदीच्या जोडव्या देण्यात आलेल्या आहेत. आजचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता आजच्या खेड्यातील महिलांना सुद्धा बाहेर येऊन काहीतरी नवीन करण्याची एक उमेद आहे आणि ती आम्ही आमच्या महिला मंचमार्फत त्यांना एक स्टेज निर्माण करून दिलेला आहे, याचा मला अभिमान आहे. वर्षभर असेच पुढे आमचे कार्यक्रम चालू राहतील अशी मी आमच्या मंचमार्फत तुम्हाला ग्वाही देते.